सांस्कृतिक या ठिकाणी सादर होतील कृपया परीक्षकांनी सुद्धा नोंद घ्यावी सर ओके अहो मॅडम तुम्ही या प्राची ना बरं वाटत नाही अरे बापरे काय झालं काळजीचं कारण नाही प्राची पहिल्यांदाच शाळेने झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या माहेची गरज आहे येते घाबरू प्रत्येक बाईचं आयुष्य नव्यान सुरू होत जेव्हा ती वयात येतात आणि तू आता वयात आलीस एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा

समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुण आहे कसं सांगू कसं शिकवू तुला हॅलो आपण बघितलं की एक सुंदरसा पट जीवनातील सुंदर असा रम्य आणि